शिरस्वस्ती खटाव दशरथ मदने यांची दावणीतला आज आपण गल्लास बघतोय. गल्लास पण एक नामांकित बैल आहे आणि इथं नवीन दोन वासरं दिसतात घेतलेली त्यांनी.
हो,
नमस्कार सर, मातीतले हिरे या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. कुठून घेतला होता हा बैल आपला?
खरं संडीत.
खरसुंडीच्या बाजारातून.
हो,
काय किमतीला घेतला होता त्यावेळेस?
ते घेतला अकरा हजाराला.
अकरा हजारात.
हो,
काय पारख केली होती त्यावेळेस या बैलाची?
काय नाही, आपला आवडला म्हणून घेतला.
हा हा पण तरी काय आवडण्यासारखं काय होतं याच्यात?
मी आपल्या अंगाला याला चांगलं होतं म्हणून म्हणलं आपलं चला घ्यावं.
म्हणजे दुसरा वगैरे असताना घेतलेला का आदत?
आजच एवढं हे वासरा एवढं होतं तेव्हा घेतलं होतं.
ह्या वासरा एवढा
हम्म.
किती फायनल केलं आतापर्यंत त्यांनी?
नाही, मी असं म्हणजे बिनजोडच केले शर्ती, बंदीतच गा- गावला ना पक्का.
अच्छा, कुठं बिनजोड गेले त्याने?
हम्म. वडूजला, परत इकडे चोराटला ह्याची मारली होती गाडी बघा लक्षाची न सायतांची,
कुठला लक्ष? मोठा लक्ष
ह्याचा बोपरवाल्यांचा.
बोरवाले मुंबईवाल्यांचा.
हम्म. आणि सायतान आपला ह्याचा व्हायचा नाही पांढरा,
बर,
तीच की पांढरा आणि ते लक्ष होता आणि आपला आणि ते कुरवलीचा होता.
अच्छा.
हम्म.
किती वर्ष झाली बैल पळतो आपला?
अं, पाच सहा वर्ष झालं असं मी बंदीत बंदीतच पुरा गावला.
म्हणजे मैदान ज्यावेळेस चालू होती बंदीच्या आधी त्यावेळेस हा नव्हता पळत.
नाही नाही, बंदीतच.
मग असे किती बिनजोड केले नाही साधारण?
हा, तरी दीडशे तरी केली असते.
दीड एकशे.
हा, असं नेला की मी माघारी बिनगुलाला तर येतच नाही.
काय बक्षीस असायचं बिनजोडला साधारण?
कारण काय आपल्या धरण्याच्या ह्याच्यावर आपले पाच हजार दहा हजार, फक्त ती चोरडाय तेवढी मोठी झाली शर्यत, ती एक एकवीस हजार होती.
हम्म हम्म कुठल्या जातीत मोडतो हा? म्हैसूर टाईप.
हा, म्हैसूर काय.
खरसुंडीच्या बाजारला मला वाटते जास्त करून कोशे असतात ना?
हम्म, कोश आहे.
कोसा खिलार म्हणजे खिलार जी जाते आपल्या महाराष्ट्रातली कोसा खिलार मधली, त्यातले जास्त असतात ना?
हो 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 हा.
कुठल्या बैलाबरोबर शिकवला होता याला आपण त्यावेळेस?
बाळाव ते आणि बाळाव बरं असेल. आणि चालवा बिलवा अजून ते किंवा पाड्याला घर आहे त्या त्यातला एक बैल होता, त्या बैला संग पळे फेऱ्याला आपलं फेरं टाकीत होतो आम्ही. परत दररोजचं या खोंड होतं, दररोजचं खोंडाची नेत एक पळायची दररोजच्या अड्ड्याचा भाग गाडी सारखी राहत होती. परत वाकी शहरचं होतं.
पण घेतलं त्यावेळेस तुम्हाला गॅरंटी नव्हती की हा पुढे जाऊन पळलच अगदी?
नाही नाही, गॅरंटी नाही, काय ते गॅरंटी नव्हती.
काहीच गॅरंटी नव्हती पळल म्हणून, म्हणजे तसे काहीच गुण नव्हते त्याच्यात. मग तरी पण कसं तुम्ही त्याच्याकडून घडवला कसा बैल?
घडाला म्हणजे ते फेर देऊन फेर देऊन मी काय तो लय एका बी निघालो होतो.
बर,
पण ती दिलीप ड्रायव्हर म्हणलं असू ती पळायला पळायला म्हणून ठेवलं, ते लागलं पळायला.
हा,
त्यातनं जे रुटीन लागलं ते लागलंच.
त्यावेळेस काय किमतीला मागत होते बैल तुम्हाला सारखा?
नव्हतं म्हणजे पळायच्या आधी का
हा,
नाही असं हे याला साठ्या हे करायला आपलं साठे बिट करून म्हणलं याला ठेवायचंच नाही, पळना म्हणल्यावर काय करायचं म्हणलं.
म्हणजे तुम्ही वैतागला होता पूर्ण.
हा वैतागलो होतो. तिथे दिलीप ड्रायव्हर म्हणलं पळली नको हे काय साठे बिट कराय पळली म्हणून ठेवलं, ते परत लागलं रुटीन चांगलं.
मग सगळ्यात तुमच्या आठवणीतलं कुठलं मैदान मारलं त्यांनी की जिथं तुम्हाला वाटलं होतं बिनजोडला आपलं आता मान खाली घालायला लागणार, असं कुठलं मैदान झालं होतं?
ते ह्याचं चोरटाच इथनं काय काय मी मोर ती गाडी सैतानची त्या लक्षाची झाड आहे ती मोर गाडी पळत होती, ते तिकडं अंतर टाकलं मोर.
म्हणजे दोन तीन छकड्यानं गाडी पुढं होती ती सायतांची,
हो हो तिकडं पुढं अंतर.
आणि त्यांनी मागणं तेवढी गाडी ताकदीनं मागं टाकली
हो परत हे माना जा अकरा अकरा जा अकरा अकरा हजार घालायचं म्हणजे ते सुखाच आहे का आपल्या ह्याच्यातनं आपण काम.
बिनजोड धरायला.
हा तर का
काय काम करता आपण?
काय असं जातो काम आपलं विहिरी ह्याच्यावर जातो.
म्हणजे हातावर जोच पोट आहे आपलं, मग तरी पण आपण एक नाद आहे, शौक आहे म्हणून.
हा हातावरच. हा म्हणजे नादा पाय आपलं शोक आपलं पहिल्यापासून लहानपणापासून नाद आहे ना.
कुठल्या बैलामुळे तुम्हाला आवड लागली एवढी?
ते इथं बावऱ्या होता बघा बबन किन्यात,
बर,
तर ज्यापासून ती नाद लागला ते आपलं असं बघत बघित असं म्हणजे हे झालं नाद.
मग त्यावेळेस तुम्हाला कुठला बैल बावऱ्या आवडायचा? अजून कुठला बैल होता त्यावेळेस?
लय बैल होती पण काय ती हे होती ना.
गल्लास नाव कसं ठेवलं तुम्ही?
ती डोरलवाडीचा गालाच नव्हता का, ती एक आवडायचा, त्याच्यामुळं मग ठेवलं मी हे नाव.
हा, गल्लास.
हो
त्याने एक काढले गाजवला होता.
हा.
असं कुठलं मैदान तुम्हाला गल्लास आठवतंय त्या गल्लास ज्याच्यावरून तुम्ही खूप प्रेरित झाला आणि हे नाव ठेवलं?
बघा भुरकुडीचं बघा त्यांना हे केलं होतं, इथल्या आमच्यातल्या नाव पळवलं होतं आम्ही.
हा.
नंबर बिंबर टाकून होतं, पण नंबर मी टाकून दिलं नव्हतं.
हम्म.
मा बुरकुडी म्हणजे बुरकुडी आहे का नाही त्यातलं त्यात नंबर टाकून मैदान पहिली होती, पण नंबर टाकून घेतलं नव्हतं.
माहिती आहे. हम्म हम्म हम्म.
जेव्हा पळाय झोपली तेव्हाच मी नंबरवाला आणला, नंबर त्यांच्या बायाला टाकलं, तेव्हापासून ती आपल्या ह्याच्यात म्हणजे पडली
बर. नाही, पण त्या गल्लास तुम्हाला कुठलं मैदान आवडलं होतं की म्हणजे काय वैशिष्ट्य होतं त्याचं त्यावेळेस?
बुरकुडीचं. ते म्हणजे असं फा हा टॉपच्या टॉपच्या गाड्या होत्या समजा.
सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, म्हणजे काय झालं होतं त्यावेळेस? कोण कोण कुठल्या गाड्या होत्या टॉपच्या?
अहो आनंद पहिलवानाची होती रेटरेच्या, परत दिंती जापाची होती.
हम्म. त्या त्या गल्लासनी नंबर केलता, मग त्याची आठवण म्हणून तुम्ही तुमच्या बैलाचं नाव गल्लास ठेवलं.
हो त्या केला. हो.
आता किती दाती झालाय हा बैल?
आता जुळला असेल.
जुळलाय.
हम्म.
शेतीच्या कामाला पण वापरता?
चालू होतो थोडा थोडा.
चालवता ना?
हो
आम्ही बऱ्याचदा असं बघितलं की दिलीप ड्रायव्हरांचा पण बऱ्याच जणांना सल्ला असायचा की बैल जर तुमचा कमी पडायला लागला तर तुम्ही अवताला हाना, जेणेकरून त्याची आणखीन रग वाढेल आणि त्याची ताकद पण चांगली होईल.
हो.
नाहीतर मग बऱ्याचदा कसं होतं, अड्डा नाही काय नाही, बैल नुसती उभी असतात.
हम्म हम्म. लय नाही, पण चार पाच चार पाच मुरडा चालू होत.
हा हा. पण तेवढं तरी काम पाहिजे त्याला ताकद वाढण्यासाठी.
हम्म. काम पाहिजे. हम्म.
काय फरक पडतो त्याने असं साधारण?
आता पळायला फरक पडतो.
तुमच्या आठवणीतलं अजून कुठलं मैदान आहे याचं? तीन फेऱ्यात किती बक्षिसं घेतलीत त्यांनी, किती गुलाल गेले?
तीन फेऱ्यात एकच तेवढा बुरकुडीचं तेवढं. हम्म बुरकुडीचं तेवढं.
बुरकवडीचं तेवढंच. म्हणजे एवढ्या काय जास्त त्यांनी असं फायनल केलं नाहीत तीन मैदानात वगैरे.
नाही अजून.
नेमकं बंदीच्या काळातच तो
हो, बंदी या काळातच गावला होता.
बिनजोड जास्त केलं त्याने.
हा, बिनजोड जास्त केले.
तरी साधारण किती बिनजोड केलं त्यांनी आतापर्यंत?
अहो तरी दीडशे केली असेल.
दीड एकशे.
हम्म
सगळ्या त्यांनी जिंकल्या.
हम्म समजा.
कुठली कुठली बैल झाली त्याच्याबरोबर ती?
त्याच्यावरती वाकीजरचा एक बैल झाला.
बोक्या.
नाही ते माझ्यापासलाच होता, मुंबईवाल्याला दिला होता, ते वाकीजरच्या परत माणसाने घेतला होता. तेच त्या बैलाची न्यायचीच लय पळाली गाडी.
हम्म हम्म.
मग आता अड्डे चालू झाले तर तुम्ही त्याला नेत नाही?
sarja नेतोय मी, असं दाटकं काढीत नाही,
सारखं नाही काढत,
सारखं नाही काढीत.
कारण त्याची तेवढी गॅरंटी नाही
हम्म
तीन फेऱ्याला.
हम्म ते मग पळा बिळायचं नाही काय, फक्त आता हे करायला लागलाय म्हणजे असं कडणी एक नंबर बैल पळणार कडणी, पण आता ठाम पळणं झालाय कडणी.
बर.
माणसाची मन आहे का चांगली, लय बेकार माणसांची मन आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे काय असं वाईट अनुभव आला तुम्हाला?
ते अनुभव आता काय बोलायचं आणि काय आहे, लय अनुभव आहे, पण काय करायचं.
मग सांगा ना एखादा अनुभव, लोकांना पण कळलं पाहिजे.
माणसं दिसती बी अशी नव्हती, एखाद्या चांगलं चाललं तर ते हे करणारी येते.
हम्म हम्म. मग आता नवीन कुठल्या मैदानात वगैरे त्याला परत पळवणार का नाही तीन फेऱ्यात?
आता कदमवाडीला, कदमवाडीला पाच तारखेला.
का फक्त बिनजोडच? तीन तारखेला, पाच तारखेला कोणाबरोबर पायरा केलाय?
हम्म नाही अजून परा केला.
अजून पायरा नाही.
हं, नाही केला.
काय खासियत आहे या बैलाची? म्हणजे सुट्टीला चांगला ग्रीप घेतो का पुढे गेल्यावरती जास्त ग्रीप घेतो?
हाय अहो, याला लय माणसं टाकलाय लागते ती, <laughs> दाबाय लय माणसं लागते ती, पण आता लागत नाही ती.
म्हणजे पहिला अवकाळी उभं राहायला
आता एवढं हे एकानं सोडला तरी हे सोडाय असतो फक्त.
पुढे जा पुढे जा.
काय त्रास देतो हे की
अरे जा की दादा, पहिल्यापासून हे सोडतोय मी.
हम्म पहिल्यापासून सोड, म्हणजे जसं पळतंय तसं लय सोडत.
काय बैलाचे वैशिष्ट्य? सुट्टीला कसा पासतो?
सुट्टीला काय चार पोरं लागते ती दाबायला, बाकी काय नाही.
हम्म हम्म हम्म
ताप देतो खाली सुटायला तेवढा लय.
हम्म हम्म
खाली दाबाय चार पाच पोरं लागते त्याला, बाकी काय नाही.
हम्म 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 हम्म.
एकदा सुटला की गेला मग ते, त्याची परत काय अडचण नव्हती. तर खाली उडी दाबायला पोरं चार पाच तर लागायची,
म्हणजे उभं राहायला जरा त्रास द्यायचा पहिले.
हम्म.
त्रास द्यायचो, बाकी काय नाही. एकदा गेला की तो गेला,
हम्म हम्म हम्म.
बाकी काय काय नव्हतं ते.
तुझ्या आठवणीतलं कुठलं मैदान आहे असं की तिथं ज्यांनी डोळ्याचीच पारणं फेडली?
माझ्या ती आता कुठलं चोराडचं तेवढं,
तेवढंच.
चोराडचं तेवढंच की तत्तच मला मी जरा फसलेलो सोडा, पण त्यानं मागं येऊन त्या गाडीला गाडी मारली हातातनं.
म्हणजे काय झालं तो सोडायला?
म्हणजे पाऊस चालू होता असा पाऊस, म्हणजे हुशार म्हणणारा मागं सरून उभा राहिलेला.
हा हा.
म्हणजे माझ्या आधी कळालंच नाही ते हुशार म्हणलेला. माझ्या हातातनं बैल गेलेला मलाच कळालं नाही, पण त्यानं मागं जाऊन मोर गाडी मारली बिनजोड.
बर. बिनजोडला.
तेवढं तो कुरवलीकराचा दिनकरचा शिवा,
त्यावेळेस कोणाबरोबर होता पायरा? शिवाबाईला बरोबर ते पाळला होता.
हा बायला बरोबर. तेवढंच मैदान, तेवढंच रेस त्यानं चांगली केली.
आता हे नवीन वासरू आणले तुम्ही, काय पार्क केली होती त्याची? आपण हे वासरू बघूया आपण, त्यांनी नवीन वासरू आणले हे गाडीतून घेतलं होतं.
हो.
काय पार्क केली होती तुम्ही या वासराची?
ते पारख म्हणजे काय आपलं असंच घेतलं, पारख नाही काय नाही, आपलं आवडलं म्हणून घेतलं.
म्हणजे नुसतं दिसण्यावरती घेतलं
हा, नुसतं दिसणे.
तरी काय तुम्हाला गुण वैशिष्ट्य वाटतात त्याच्यात?
ह्याच्यात कायच वाटत नाही आपल्याला.
काहीच नाही वाटत.
हा, पहिला मरत सांगता येत नाही ना.
हा,
आपलं ग्वाड दिसाय दिसलं म्हणून आपलं घेतलं.
म्हणजे जरा ऍक्टिव्ह वाटलं म्हणून दिसायला,
हा, ऍक्टिव्ह.
म्हणजे तसं दिसायला पण फ्रेश वाटलं पाहिजे, बरोबर ना?
हा हा, पहिलं एक बारका असलं, पहिलं बारकं एक एवढंच घेतलं होतं.
डोळ्यात तेज पाहिजे. हा
ती पण ऍक्टिव्ह असंच, म्हणजे ऍक्टिव्ह म्हणजे लय जोरात दिसत होत.
हा
ती पोराने आमच्या केली घायले.
हा
दोन्ही पण पोरं म्हणली ते पैसे येतात तर विकून टाका.
बर
ते औरंगाबादवाल्याने दिलं.
बर
त्याच्यावर मी एक मोठं आणलं होतं.
बर
ते काय आपल्या पासच नाही.
बर
मूत प्याचं काय करायचं ते म्हणजे आपल्या म हीच नव्हतं, म्हणून ते साठ केलं ह्याच्यावर, ह्या खोंडा आणि हे आणलं.
बर. म्हणजे त्याच्या बदली तो खोंड दिला तुम्ही.
हा, मोठा होता, एवढा एवढा मोठा होता.
बर,
ती दिलं आणि ही घेतलं.
तो केवढ्याला घेतला होता तुम्ही?
तो पस्तीस हजार रुपयाला घेतला.
बर, मग तो फुकट दिला आणि त्याच्या बदली हा फुकट आणला.
हा,
तो कुठे दिला तुम्ही?
ते ह्याला गाडीवालीच नाही दिलाय.
गाडीवाल्यासनीच.
हो.
मग त्याच्यात जरा दुर्गुण दिसले म्हणून तुम्ही त्याला डायरेक्ट काढून टाकला.
हा,
औरंगाबादला जी दिलीत बैल ती आता पळतायत का चांगली?
नाही अजून झोपले ते.
आज टाकला त्या.
म्हणजे वासरच आहेत ते अजून.
हा, वासर.
हो, आज टाकला त्या.
आणि ते पलीकडे नवीन एक वासरू दुसरं एक आणले, त्याचे काय वैशिष्ट्य?
ते गाय आहे.
ती गाय आहे,
कालवड.
कालवडच आहे का?
कालवड आहे.
बर, ते बांधल्यामुळे काय नक्की कळलं नाही,
हा, कालवड आहे.
कारण की मागून बघितलं तरी छोटं असल्यामुळे काहीच कळत नाही त्याचं. ही कालवड आहे, पण बघता क्षणी असं काही कळत नाही कोणाला किती वासरू आहे का कालवड आहे.
हा.
हा गल्लास बैल आहे, बिनजोडचा बादशाह, खटाव तालुक्यातला. तर त्याचे मालक हे दशरथ शेठ, दशरथ मदने. तर त्यांची आपण मुलाखत घ्यायलासाठी आलो होतो इथे शिरसवस्ती येथे.
हम्म.
कितीला मागितला होता बैल तुमचा? मागितला होता मध्ये कळलं,
ते नऊ लाख रुपयाला मागितला
कुणी मागितला होता?
त्या ह्यानी.
यांना माहिती.
ह्यानं तो मग
कुणी?
मग ह्याचा लेंगऱ्याचा नाही, सुलतानचा मालक त्यांनी नाही त्याला हे काय झालं नाही नाही हा.
बर, मग दिला नाही तुम्ही? का नाही दिला? का? मग आधीची बैल विकली ना तुमच्या लेकांनी, तुम्ही म्हटलात मागं लागून विकायला लावली,
ते ते केली पण हे आपल्याला आवडला म्हणून आपण हे काय झालं नाही ना याला.
म्हणजे तुम्ही घेतलाय खास म्हणून तुमच्या आठवणीतलं विकायचं नाही.
हो,
बर बर.
त्याला आता मध्ये पण पुण्याला नेत होती तेव्हा पण मागित होती, पण पोरांनी म्हणली काय नाही बैल तेवढा हे काय नाही नाही नेला मुंबईला, नेलाच नाही.
मुंबईत नाही पळायला बैल अजून, न्यायलाच नाही, म्हणजे लोकलला आपल्या इथंच पळायला जास्त.
हो, इथं मुंबई बिंबईला नाही अजून.
चालतंय, आपण इथंच थांबूया. आपण आलो होतो खटावला, खास खटाव तालुक्यातील सगळ्या बैलांची मुलाखत घेण्यासाठी. इथं हा दिलीप ड्रायव्हर यांच्या घराशेजारी असणारे दशरथ मदने यांच्या घरचा साज आहे गल्लास नावाचा. काका, मातीतले हिरे या युट्यूब चॅनलला तुम्ही थोडा वेळ का होईना मुलाखत दिली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.